नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशनवर धक्कादायक घटना, मुलांना चॉकलेटचे आमिष दाखवून अपहरण करण्याचा प्रयत्न, नागरिकांच्या सतर्कतेमुळे दोन्ही मुले सुखरूप, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. गुन्हेगारीचे वाढते प्रमाण आणि गुन्हेगारीची वाढलेली हिंमत हे बघता कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होणे साहजिक आहे.
गंभीर गुन्ह्यासंदर्भात पोलीस प्रशासनाकडून आरोपींना कडक शासन झाले तर आरोपींची गुन्हा करण्याची हिंमत वाढणार नाही. प्रामुख्याने अल्पवयीन तरुण हे मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी क्षेत्राकडे वळताना दिसत आहेत. अशातच विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशनवर दोन लहान मुलांना चॉकलेट देण्याचे आमिष दाखवून अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा घडलेला प्रकार मुलांच्या आईने सांगताना सांगितले की, मुलाला एका जागेवर ठेवले, पतीला डब्बा देण्यासाठी गेले असता 5 मिनिटाचा रस्ता होता. पतीला डब्बा देऊन आले आणि बघितले तर एक व्यक्ती माझ्या दोन्ही मुलांना उचलून घेऊन चालला होता. मामा असल्याचे सांगत खाऊ देतो आणि तुम्हाला आई वडिलांकडे देतो असे आरोपी बोलत होता. माझी मुलं खूप रडत होती. आजूबाजूचे 4-5 लोक तिथे आले. लोकांनी आरोपींना त्या ठिकाणी पकडले. माझ्या मुलांनी तिथे नंबर दिला. मी त्या ठिकाणी पळत गेली. देवाच्या आशीर्वादाने नागरिकांच्या सतर्कतेमुळे माझे मुले ठीक आहे. मी कल्याण रेल्वे स्टेशनमध्ये आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अशा प्रकारे मनीषा संजय शर्मा नावाच्या महिलेच्या मुलाचे अपहरण होत असताना सतर्क नागरिकांनी मुलांना अपहरणकर्त्यापासून वाचून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.
मैं बच्चे लोग को खाली उधर रखा, मैं मिस्टर को डब्बा देने के लिए गई. 5 मिनट का रास्ता था, खाली बच्चे लोग को डब्बा, उनको डब्बा दे के आई. देखा तो एक आदमी मेरे बच्चे लोग को दोनों को भी उठा के लेके जा रहा था. बोल रहा था, मैं तुम्हारा मामा हूँ करके, चलो करके मैं खाऊ देता है, तुम लोग के माँ बाप के पास छोड़ता हूँ करके, ऐसा बोला करके. फिर आए, मैं भाग के, वो रो रहे थे बच्चे लोग मेरे बहुत, तो आजू बाजू वाले भाग के आए चार पांच जन. उन लोग, मेरे बच्ची ने उसको नंबर दिया, मेरे को फोन लगाया, मैं भाग के आई उधर से. फिर वो पब्लिक ने बोला उन लोग को उठा के लेके जा रहे थे करके, उन लोग को पकड़ा, उसको आरोपी को पकड़ा उसने. और मैं आई उधर से तो बच्चे बहुत रो रहे थे, बोल रहे थे मेरे हम लोग को लेके जा रहे थे करके.
बच्चे लोग को लेके जाते समय उसने बोला कि मैं आपका मामा
मामा हूँ करके.
आप जनता के लिए क्या बोलना चाहोगे?
मेरे बच्चे लोग को लेके जा रहे थे, आपके बच्चे लोग को भी ध्यान देना, हाँ, सतर्क रहना करके. मेरे बच्चे तो बच गए करके भगवान के आशीर्वाद से.
अंबरनाथ और
हाँ, अमरनाथ, हाँ, अमरनाथ के अभी ताजी घटना हो गया. वो 3 साल की लड़की थी, उसको इज्जत लूट के अत्याचार हो गया इतना बड़ा. इसलिए भगवान के आशीर्वाद से मेरे बच्चे लोग ठीक है करके, पब्लिक लोगों ने बचाया करके उन लोग को.
लोग सब
आप भी सतर्क रहो करके.
अभी आप कहाँ पे आए हो?
अभी मैं कल्याण रेलवे पुलिस स्टेशन में हूँ.
तो रेलवे पुलिस स्टेशन में.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.